नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला या ठिकाणी ही जी बातमी आहे राशनकार्ड धारकाला दर हजार 5000 रुपये मिळणार याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. बरेचसे लोक काय करतात, अर्धवट माहिती बघतात आणि नंतर म्हणतात की हे अशी काहीच बातमी नव्हती, हे चुकीची माहिती होती, आम्हाला लाभ झाला नाही. म्हणून कसं माहिती आहे काय, बातमी पूर्ण बघायला शिका, पूर्ण व्हिडिओ बघायला शिका आधी, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स पूर्ण वाचायला शिका, तेव्हा तुम्हाला मित्रांनो पूर्ण माहिती मिळत जाईल. असं अर्धवट नॉलेज घेऊन स्वतःला तुम्ही या ठिकाणी अडचणीत टाकसाल, म्हणून अर्धवट माहिती घेऊ नका, पूर्ण माहिती घ्या घेसाल तर. ओके, अर्धवट माहिती घेऊ नका मित्रांनो, पूर्ण माहिती घ्या. तर हे बघा, या व्हिडिओची माहिती मी जो GR आलेला आहे, जी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे असा काही प्रश्न नाही आहे की बाबा माहिती खरी आहे की खोटी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ते माहिती वाचू शकता. ओके, आणि हे बघा, माझे 3000 प्लस व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत. तर माझ्या सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी माहिती असते, संबंधित व्हिडिओची जी माहिती असते ते टाकत असतो. त्याच्यामुळे मनानं सांगतो असा काही विषय नाही आहे, जे खरी माहिती आहे तेच मी सांगत असतो. ओके, तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला हेच विनंती करेल मी की सर्व मित्रांनो, हे बघा, माझ्या चॅनलबद्दल फक्त मला तुमचा 1 मिनटं द्या, चॅनलबद्दल 2 शब्द सांगतो. हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, ज्या सरकारी योजना असतात, त्या संदर्भात आपण माहिती सांगत असतो. मग त्याच्यामध्ये सर्व नागरिकांसाठी आपण सांगत असतो, ठीक आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला कंपल्सरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. बघा, तुम्ही शेतकरी असाल, विद्यार्थी असाल, मुलं मुली असाल, तुम्ही कुठल्याही कॅटेगरीत असाल, आदिवासी असाल, व्यापारी असाल, शेतकरी असाल, कोणीही असो, कंपल्सरी आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा. ओके, चला तर आजची व्हिडिओ Ration Card संदर्भात आहे. तर या ठिकाणी अशी अपडेट आलेली आहे की राशनकार्ड धारकांना 5000 रुपये महिन्याला मिळणार आहे. तर नेमकं कोणाला मिळणार आहे, ठीक आहे, काय पात्रता आहे, हे सर्व माहिती आपण बघणार आहोत. ओके, तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. ओके, व अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अन्यथा तुम्हाला पुढची जी योजना आहे, जी नवीन नवीन GR आहे ते तुम्हाला भेटणार नाही. ठीक आहे. आणि हे बघा, चॅनलची तुम्हाला क्वालिटी चेक करायचं असेल ना, फक्त एक वेळा चॅनलचं होम पेज ओपन करा आणि क्वालिटी बघून घ्या, त्या आतापर्यंत किती लाख व्ह्यूज आलेले आहेत, किती लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. ओके, आणि मी कोणकोणते व्हिडिओ बनवले ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही एक वेळा तरी चॅनलच्या होमपेजला भेट द्या. चला मित्रांनो, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया, तुमचा जास्त वेळ न घेता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राशन कार्ड जे आहे मित्रांनो, दोन प्रकारचे असतात. एक दारिद्र्य रेषेखालील राशन कार्ड असते, ठीक आहे, एक दारिद्र्य रेषेखालील राशन कार्ड असते, व एक या ठिकाणी साधं राशन कार्ड असते. ओके, तर तुम्ही राशन कार्ड काढलं असेल तर राशन कार्ड काढून घ्या, कारण राशन कार्डवर फक्त धान्यच नव्हे तर जे सरकारी विविध जे योजना असतात, ठीक आहे, तर त्या योजनांना सुद्धा राशन कार्ड लागत असते मित्रांनो. जर तुमच्यावर राशन कार्ड असेल तर तुम्हाला विविध शासकीय योजनांमध्ये लाभ घेता येतो किंवा त्याचा फायदा होतो. ठीक आहे, तर तुम्ही काय करायला पाहिजे माहिती आहे का, राशन काढून घ्यायला पाहिजे, राशन कार्ड ज्याच्यावर नसेल ते नाही. ठीक आहे, आणि शेतकरी असेल त्यांना, जे गरीब असतील शेतकरी असतील त्यांना तर राशन कार्ड काढूनच घ्यायला पाहिजे. असो, मी तुम्हाला काय म्हणतोय लक्ष द्या. तर माझ्या भावांनो, मी काय म्हणत आहे, या ठिकाणी जे दारिद्र्यग्रस्त म्हणजे जे दारिद्र्य रेषेखालील जे गरीब राशन कार्ड आहे, जे दारिद्र्य रेषेखालील गरीब राशन कार्ड आहे, ठीक आहे, ज्यांच्याजवळ खूपच गरीब परिस्थिती आहे व दारिद्र्य रेषेखालील राशन कार्ड आहे त्याला गरीब राशन कार्ड सुद्धा आपण म्हणतो. अशा लोकांसाठी या ठिकाणी एक अर्ज करायचा आहे ऑनलाईनवर जाऊन. ओके, आणि त्याची वेबसाईट मी तुम्हाला इथं स्क्रीनवर, सॉरी मला माफ करा, स्क्रीनवर नाही देऊ शकलो किंवा सांगू नाही शकलो, कारण की कसं आहे की वेबसाईट चुकू शकते, चुकीची माहिती जाऊ शकते लोकांपर्यंत, म्हणून मी इथं टाकलीच नाही. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते माहिती टाकलेली आहे व ते वेबसाईटसुद्धा टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तुम्हाला दर महिन्याला 5000 रुपये मिळतील. किती दर महिन्याला. आणि ही जी माहिती आहे 100% खरी माहिती आहे, कुठलीही खोटी माहिती नाही किंवा अफवा नाही, 100% खरी माहिती आहे. फक्त एक फॉर्म भरायचा आहे. जर दारिद्र्यग्रस्त रेषेखालील राशन कार्डवाल्यांनी हा फॉर्म भरला तर त्याला दर महिन्याला 5000 रुपये मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खूप लोकांना माहिती नाही, बघा प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक टायटल असते, त्या टायटलच्या खाली MORE मोर असं लिहिलेलं असते. त्या मोरवर क्लिक केलं की संपूर्ण जे उतारा असते, जे आर्टिकल असते ते लेखी स्वरूपामध्ये तो त्या ठिकाणी असते. ठीक आहे, येऊन जाते सर्व ते टाकलेलं आहे ते. किंवा मग तुमच्या आसपास कोणी बाळ असेल त्याला ओपन करायला लावा. ठीक आहे, आसपास जर कोणी असेल त्याला ओपन करायला लावा. डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून टाका. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण माहिती बघा, तिथे वेबसाईटसुद्धा मी दिलेली आहे. वेबसाईटवर तुम्ही मोबाईलवर काही या ठिकाणी काही शहाणपणा मोबाईलवर वगैरे काही करून बघू नका, मोबाईलवर चुकू शकते भावांनो, म्हणून मोबाईलवर काय करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, सरळ सरळ या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ओके, चला तर सर्वांनी या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते फॉर्म भरून टाका. आणि हे बघा, हे फक्त एक छोटीशी योजना आहे, अशा हजारो योजना असतात राज्य शासन केंद्र शासन यांच्या, त्याची माहिती तुमच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही मित्रांनो, आणि मित्रमंडळींना सुद्धा या प्रकारचं काही नॉलेज नसते. तर आपल्या चॅनलचा स्पेशल विषय आहे गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि योजना, याच्या अंतर्गत मी तुम्हाला विविध माहिती देत असतो मित्रांनो. ओके, आणि फक्त माहितीच नव्हे तर जे व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स असतात मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा मी या ठिकाणी माहिती टाकत असतो संबंधित व्हिडिओची. आता या व्हिडिओची आता काल एक ताडपत्री वाटपचा व्हिडिओ बनवला मी, तो सुद्धा चॅनलवर जाऊन एक वेळा बघून घ्या. नंतर काही दिवसाआधी 12,000 रुपये मिळतात, कशाला? शौचालय बांधायला 12,000 रुपये, त्याचा व्हिडिओ बनलेला आहे. काय करायचं आहे? फक्त अर्ज करायचा आहे. पण लोकांना अशी नॉलेज आणि अशी माहिती कुठे भेटत नाही मित्रांनो. तर एक वेळा चॅनल ओपन करून तुम्ही शौचालय 12,000 रुपये अनुदान मिळतात त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. काल ताडपत्री वाटप अनुदानचा व्हिडिओ टाकला, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. तुम्ही फक्त चॅनल ओपन करून जर तुम्ही माझे थंबनेल जरी बघितले तरी तुम्हाला बरेचसे महत्त्वाचे व्हिडिओ बघतील. आणि हे बघा, व्हिडिओ जरी तुम्हाला जर असं वाटत असेल ना की व्हिडिओ जरी बघितले त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळत नाही किंवा व्यवस्थित माहिती सांगण्यात येत नाही, तर सरळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि माहिती वाचून घ्यायची. आता हे बघा, आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे. जेवढे माझे व्हिडिओ आहेत, हजारो व्हिडिओ टाकलेले आहेत मी, त्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती टाकलेली आहे. का टाकलेली आहे? लोकांना जर माझं या ठिकाणी व्यवस्थित समजलं नाही किंवा काही गोष्टी समजल्या नाही तर ते माहिती वाचू शकले पाहिजे मित्रांनो. आणि तुम्हाला कुठं घरी बसल्या बसल्या या ठिकाणी 1 रुपये न देता या ठिकाणी माहिती मिळत आहे मित्रांनो. फक्त सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे, दुसरं काय करायचं आहे? शेतात बसल्या बसल्या तुम्ही या व्हिडिओ बघू शकता, तुम्ही घरी बसल्या बसल्या व्हिडिओ बघू शकता. ओके, चला तर डिस्क्रिप्शन बॉक्स मधली माहिती वाचून घ्या. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, तर आता परत एक वेळा सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्स मधली माहिती वाचून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. सर्वांनी अर्ज भरा. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आणि तुम्हाला काही अडचण असेल, काही गोष्टी समजल्या नसतील तर कमेंट करा. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचत असतो व तुम्हाला नक्कीच तुमच्या कमेंट बघून मी रिप्लाय सुद्धा देईल मित्रांनो. तुम्ही काही काळजी करू नका. आणि तुमचे इतर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना सुद्धा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेअर करा. ओके, जेणेकरून त्यांना सुद्धा खूप खूप फायदा झाला पाहिजे व त्यांना सुद्धा जे नवनवीन अशा योजना निघत राहतात त्या योजनांची माहिती भेटली पाहिजे. ओके, तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपवर मला माहिती आहे प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप ग्रुप्स असतात, त्याच्यामध्ये त्यांचे शेतकरी मित्र असतात किंवा त्यांच्या ओळखीचे जे गरजू मित्र असतात त्यांना शेअर करा. त्या ग्रुपवर व्हिडिओ टाका जेणेकरून त्या लोकांना फायदा झाला पाहिजे. आपण आलतू फालतू चुकीच्या गोष्टी ग्रुपवर टाकत राहतो, timepass, good morning, good night, रिकामचोट गोष्टी आपला वेळ बर्बाद करत असतो. परंतु अशा महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही त्या ठिकाणी टाकला तर दोन गोष्टी त्यांना चांगल्या समजतील, कोणाला मदत होईल. ठीक आहे, तर जरा या ठिकाणी एक पुण्याचं काम म्हणून तुम्ही या ठिकाणी टाका जेणेकरून मदत झाली पाहिजे, आपल्यामुळे कोणाचा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, चला तर सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही मदत करा तुमच्या मित्रांना, शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना त्यांना मदत होईल मित्रांनो. ओके, व्हिडिओ आवडला नसेल तर लाईक करू नका, आवडला असेल तरच लाईक करा. ओके, चला तुमचा जास्त वेळ घेणार नाही, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत, नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.